नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत, तालुका जत, जिल्हा सांगली. आज आम्ही जतपासून फक्त पाच किलोमीटरवरती ठवरे वस्ती म्हणून आहे, तिथं आमचे मेंढपाळ बांधव आहेत. त्यांच्याकडून शेळ्या आणि मेंढ्या कशा पाळल्या पाहिजेत, कशा निवडल्या पाहिजेत आणि त्याच्यामधल्या काय अटकली आहेत त्या ते सगळ्या आज आपण जाणून घेणार आहे या व्हिडिओमध्ये. नमस्कार, पहिलं आपलं नाव सांगा.
नमस्कार. वसंत भगवान ठोरे.
आपलं
बंडा ठोरे.
मला सांगा, आता शेळ्या आणि मेंढ्या ज्या आता तुम्ही पाळता ह्याच्यामध्ये अं, ह्या बंदिस्तीला चांगल्या का अर्धबंदिस्तीला चांगल्या का मोकळ्या, कशा कसं तुम्हाला वाटतं की कसं केलं पाहिजे शेळी मेंढी पालन?
हा. या शेळीत दोन प्रकार आहेत.
हम्म.
ती बो बिटल बोर म्हणून ती बंदिस्त केलेलं चांगलं, आणि ही गावरान शेळी आहे ती कंपल्सरी हिंडू हिंडायलाच पाहिजे.
हम्म. हा, हिंडायला पाहिजे आणि हिंडायला.
तास दोन तास का होईना हिंडायलाच पाहिजे. मग ह्यात कसं आहे मेंढ्यांचं कसं आहे सांगा, ह्यात लाहोरी पिल्ल बारकी असते नाही, ती कायमस्वरूपी बंदिस्त बाहेर न काढता जर केलं तर हे उपयोगाला येते या, म्हणजे बंदिस्त योग्य होते ती.
हा. हम्म. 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 हा.
लयच त्याचे.
मग एकदा जर चा- मेंढी खाली सोडून नंतर बंदिस्त करायचं झालं तर ती काय बरोबर होत नाही.
हा. होत नाही.
हम्म.
आता मला सांगा, ह्याच्यात आपण शेळ्या आणि मेंढ्या निवडाव्या कशा, म्हणजे काय बघून घ्यायच्या शेळ्या आणि मेंढ्या?
शेळ्या मेंढ्यांचं कसं आहे निवडायला, म्हणजे जरा लांब, जरा आक- जाम, वाडीन जाम नायरोगी नसावी, मग ती जरा सक्सेस होते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि लयच घायला आलेली असली त्याचा काय उपयोग होत नाही.
आता मला सांगा, तुम्ही आता मुक्त संचारात शेळ्या मेंढ्या फिरवताय, ह्यांना म्हणजे कुठला पाला किंवा कुठलं गवत योग्य आणि कुठलं असं म्हणजे झाडपाला देऊ नये किंवा गवत चारू नये शेळ्यांना मेंढरांना?
हं. तसं काय नसतं कंपल्सरी. शेळ्यांचं कसं आहे सांगा, जे नको आहे ती वस्तू खातच नाही ते शेळ्या रानात सोडायचं. हा, मोकळी जी असते की नाही जनावर, जी जी वस्तू नको आहे ती खातच नाही.
हम्म.
आणि ते मा- ती जी शेळी खात नाही ती माणूस खाल्लं खाऊ शकत नाही बघा.
असं
आणि ती जर मोकळी जर जनावर सोडलेली असते ती की नाही, ती खाल्लं का नाही त्याला काय सुद्धा होत नाही.
हम्म. आता मला सांगा, काही काही शेळ्या का नाही, शेळ्या असो किंवा मेंढ्या असो, काही काही गाबच जात नाही, म्हणजे ते आपण म्हणतो की मराठीमध्ये आपल्या म्हणजे वांजुटी वगैरे असं.
हं. माड पडले, मराठीत शब्द माड पडले.
हा हा. मग ते मला सांगा, त्या आपण म्हणजे कशा ओळखायच्या, कशा ओळखल्या पाहिजे त्या, त्या कशा कळते त्या त्या?
ती कसं आहे सांगा, ती जर माझावर येऊन येऊन जर भरले का नाही चार पाच वेळा, ते ऑटोमॅटिक बोकडाचा सस्या तयार होतोय.
हा. हम्म. हम्म. हा हा
म्हणजे चरबी चढणं चढते,
हा
कणकावर.
कारण ती मेथी एक प्रकारे नापीकच होते म्हणा की थोडक्यात.
हा.
मग झाडाला जर किती पान ब- वय- फ- फळाचे नसलेलं त्याला किती जरी लाख हे सोडून त्याचा उपयोगच होत नाही.
हम्म. म्हणजे जरी आपल्याला आता समजा की बाजारात किंवा आणि कुठं तर आपल्याला आता फसवून बिसवून आता नवीन नवीन जे शेळी पालक आहेत त्यांना फसवून वगैरे विकते ते, ते कसं गाब आहे म्हणून बी फसवून देतात, गाब नसते किंवा अं, व्याईला आल्या म्हणून सांगत्यात, त्या शेळ्या पुढे जाऊन गाबाडत्या त्या हे.
शेळीचं कसं आहे, गाब असलेली शेळीचं ओळखायचं कसं सांगू का तुम्हाला.
हा.
शेळी गाब असलेली जरा ढिरा म्हणजे बो ती कशी केलेला बोकड कसा असतंय तसा न गाब नसणाऱ्या शेळीचा शरीर तसं होतं या.
हा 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 हा
आणि जर गाब जर थोडं दोन अडीच महिने झाले की ढेबळलेला दाखवतोय, कुसाटी ताट असलेलं असं दावतंय या.
हा.
हम्म.
आणि मला सांगा, शेळी एक साधारण दीड महिना दोन महिन्याची गाभ हाय शंभर टक्के ही ओळखायचं तर कसं ओळखलं पाहिजे?
ती कसं आहे सांगा, लय झालं तर जास्तीत जास्त दोन अडीच महिने तर लागते ओळखायला.
हम्म, हम्म,
मग लगे लगे तर काय रिझल्ट वाटत नाही, लक्षात येत नाही.
लक्ष. पण मला काय म्हणायचं आहे, आपण तिची जर कास वगैरे पिळली तर ती जी चिकटपणा येतोय त्याच्यावर.
ते चिकटपणावर का जायचं नाही ते न- न- स- एकदा येऊन नंतर जर शेळी ती माड पडली असली त्याच्या स्थानात कंपल्सरी पाणी चिकी यायला चालूच होते.
हा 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 यायला येत आहेच का कंपल्सरी?
हा येतोयच, कंपल्सरी येतोयच, असं आहे त्याचं.
बरं बरं. आणि अं, आपल्याला समजा एखादा चांगला बोकड किंवा मेंढ्यांमधला चांगला एखादा ठगर जर बघून घ्यायचा असेल पालनासाठी तर तो कसा घेतला पाहिजे, काय बघितलं पाहिजे?
बोकडाच कसं आहे सांगा, जर लांबी जरा जास्त असावी, पायाला छातीला रुंद असावं.
हम्म, हम्म, हम्म,
मग जर भविष्यकाळात मोहर शेळीला पिल्लू पिंड पडाव म्हणजे थोड्या दिवसात ती इकायला यावं, म्हणजे लेट लय लागून येईल, लय नायरोग झालं म्हणजे पाय बारीक, ती पिल्लांना बी अं, किती जर शेळी मोठी असली तर बोकड साधा सोडला की नाही ते पिल्लू बारीकच होतंय.
हम्म, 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 हम्म. हा.
बो बॉडीन तगडा बाजूच पाहिजे बोकड.
हम्म, आणि मेंढरामध्ये सेमच आहे का?
मेंढरा म्हणजे तसंच आहे जरा, म्हणजे ती मेंढराच कसं आहे सांगा, दोन प्रकार आहेत, ज्वारी आणि ती माडग्याळ म्हणून.
हा हा.
त्यात निवडून एक तोंडाचं बघून निवडते ती, काय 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 मेंढक्यांना रुंद पाहिजे असलेला असतो या, म्हणजे इकडे खटकाच्या लेवल खाणं.
हम्म. दांड दांड एकदम.
हा लवकर मोठं.
बर. आणि आता सगळ्यात महत्वाचा आणि एक विषय आहे, शेळ्या आपल्या गाब गेल्यानंतर ना गाभाडू नये किंवा पिल्ल त्यांची अशी म्हणजे कमजोर होऊ नयेत, ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे?
ती शेळ्यांचं व्हय, शेळ्यांना त्याला काय करायला लागत नाही, जरा टॉनिंग जरा व्यवस्थित घालायला लागते, जास्त कमी घातलं म्हणजे तसं होते गाबडायचं ते बरं का.
हा. बर बर.
हम्म.
नाही, आणि कुठलं म्हणजे असं झाडपाला वगैरे असं फिरताना?
झाडपाल्याचं जी रेग्युलर शेळी खाते ती झाडपाला ती तिला नको आहे ती खातच नाही.
हा हा हा. नाही तरी सुद्धा असं म्हणजे समजा की कुठला तरी एखादा असा झाडपाला असेल की ती खाल्ल्यावर शेळी गाभाडत असेल किंवा पिल्लू टाकत असेल, असा कुठला झाडपाला आहे का मोकळ्या
तसलं काय नाही हो
नाही तसं बंदिस्त शेळीला मात्र गॅरंटीनं आपण पाला घालू शकतो या, ती गाबडत्या.
मोकळ्या मैदानात फिरताना? हा.
आणि जी जनावर मोकळं खुल्लं सोडलेलं म्हणजे खानदानी पहिल्यापासून सोडतं की नाही ती झाडपाला ते खातच नाही.
नव्ह, पण असं आम्हाला सांगा की असं कुठलं झाड आहे की ती पाला घातल्यावरती बंदिस्त मध्ये एखाद्या वेळेला चुकून एखाद्या अं, शेळी पालकांना जर तो पाला घातला आणि तिची शेळी गाभाडली तर ती गाभाडू नये म्हणून सा- माहिती सांगा की कुठले कुठलं झाड पाला आहेत असं की ती घातल्यावरती शेळी गाभाडते?
आणि आता कंपल्सरी आपल्या शहरात तर ती पाला नाही जात आहे, नाही कुठं तर येल एक असतोय ती सोडा, ती येल सगळं कंपल्सरी बागायत रानातच असतो या, असं खुल्या रानात जास्त नसतोय.
हा. हम्म, बर बर बर. आणि वे- वेल आणि असं कुठलं झाड वगैरे काय आंब्याचं वगैरे मला म्हणजे समजतंय की आंब्याचं जास्त एक तीन चार महिन्याची गाभण शेळी असेल आणि त्याला जर करता ती पाला खायला दिला तर एखाद्या वेळेला शेळी पिल्लू टाकू शकते, असं मला म्हणजे अं, एका ठिकाणाहून माहिती मिळाली होती.
आईला आम्हाला तर काय अडवू अडचण काय आली नाही आंब्याच्या पाल्यापासून अजून तर नाही, काय जास्त करून घातला बी नाही आम्ही पाला आणि त्याच काय अडचण बी आली.
बर. हा. नाही, म्हणजे मला एक दोन ठिकाण समजलं की आंब्याचा पाला चार महिन्याच्या
मग ज्याच्या ज्याला त्याला अनुभव आलेले त्या माणसानं बोलला असेल सोडा, ते काय नाही, पण आम्हाला तर काय काय आढळलं नाही अजून तर आढळलं
हा हा. म्हणजे आता तुमचं म्हणणं असं आहे की देशी मेंढर असू द्यात किंवा देशी शेळ्या असू द्यात, ह्या निदान दोन ते तीन तास तरी फिरल्या पाहिजेत.
हो पाहिजे त्या, ही कायम जर फिरल्याच पाहिजे त्या.
आणि ज्या ह्या आहेत त्या अं, म्हणजे अं, म्हणजे हायब्रिड मध्ये म्हणजे राजस्थानी वगैरे किंवा बाहेर आणलेले ह्या ज्या शेळ्या आहेत त्या ह्या कंपल्सरी बंदिस्तात चालते, त्या काही अडचण नाही.
बिट्टल बोर हा हा ब्रेड आहे हा हा हम्म ती पण दिसतात चालते चाल. या देशी बी कसे चालते सांगू, ज्याच्या पाठी जर तयार केल्या, जर खाईम गोट्यात असल्या, त्याला बाहेर ना काढता जर केल्या तर होते ते सक्सेस.
हम्म.